भाइयों और बहनों, राष्ट्रपति जी ने आपातकाल की घोषणा की है. इससे आतंकित होने का कोई कारण नहीं है.
आणीबाणी हा भारतीय लोकशाहीच्या इतिहासातील काळा डाग. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी बेकायदेशीर कृत्य करून तेव्हाची लोकसभा निवडणूक जिंकल्याचं अलाहाबाद उच्च न्यायालयात सिद्ध झालं. त्यांना दोषी ठरवण्यात आलं. या निकालानं संतापलेल्या इंदिरा गांधी यांनी देशाची सुरक्षा धोक्यात आल्याचं कारण देत तत्काळ संपूर्ण देशात आणीबाणी लागू केली. तो दिवस होता 25 जून 1975. म्हणूनच यापुढे दरवर्षी 25 जून हा संविधान हत्या दिवस पाळण्याची घोषणा केंद्र सरकारनं केली आहे. आता इंदिरा गांधींनी त्या काळात का आणीबाणी लावली जाणून घेऊया नेमक्या शब्दात. तत्कालीन राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांनी संविधानातील कलम 352 पोटकलम 1चा वापर करून आणीबाणी लागू केल्याचं 25 जून 1975 रोजी जाहीर केलं आणि लोकशाही प्रक्रिया संपुष्टात आणली. वृत्तपत्रांच्या कार्यालयांवर बंधनं लादली. विरोधी पक्षातील अनेक नेत्यांसह लाखो लोकांना तुरुंगात डांबण्यात आलं. त्यानंतर 21 महिने देशातील नागरिक अक्षरशः भरडून निघाले. या काळात देशाचे सर्व प्रशासकीय व्यवहार एकट्या इंदिरा गांधी यांच्याच हातात एकवटले. इंदिरा गांधींनी लोकशाही स्थगित करून भारताच्या प्रशासनाचे सर्व अधिकार आपल्या हाती घेतले आणि निवडणुका अमर्याद काळाकरता पुढे ढकलल्या. त्यांनी केलेल्या कृतीला न्यायालयांनी विरोध करू नये यासाठी 21 मे 1976 रोजी घटनेत दुरुस्ती करून न्यायालयांचे पंख छाटले. त्याच वर्षी 1 सप्टेंबर रोजी देशातील नागरिकांना जबरदस्तीने नसबंदी करण्याचा सपाटा लावला. लोकसंख्या नियंत्रणात आणण्यासाठी पुरुषांना बळजबरी पकडून त्यांचं नसबंदी ऑपरेशन करण्याचा उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवण्यात आला. याच वर्षी संविधानात 42वी घटना दुरुस्ती करण्यात आली. त्यामध्ये भारतीय राज्यघटना यापुढे धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी पद्धतीने राहील अशी बळजबरी सुधारणाही करण्यात आली. जनतेचे सर्व मूलभूत अधिकार रद्द करण्यात आले. परिणामी देशात प्रचंड संतापाची लाट उसळली. शेवटी 1977 साली 18 जानेवारीला लोकसभेच्या निवडणुकांची घोषणा झाली. 21 मार्चला आणीबाणी मागे घेण्यात आली. 22 मार्च रोजी निवडणुकांचा निकाल लागला तेव्हा इंदिरा गांधींचा दारुण पराभव झाला होता. याच इतिहासाचं स्मरण म्हणून यापुढे भारतात 25 जून हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून पाळण्यात येणार आहे. खुद्द केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी तशी घोषणा केली. अशाच बातम्यांसह गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.